आमदार श्री संजय केळकर यांचा ठाणे महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. आमदार श्री केळकर यांनी ठाणे महानगरपालिका कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू व्हावा यासाठी पाठपुरावा केला होता. त्याचबरोबर महानगरपालिका कर्मचारी गट ड यांची रखडलेली पदोन्नती, संवर्ग बदलीने नियुक्ती, लिपिक कर्मचारी यांना सातवा वेतन आयोग लागू करावा, अग्निशमन सेवा, आरोग्य सेवा यांच्या सेवा प्रवेश नियमात बदल करावा, वाहन चालक 2021 नंतरचे कर्मचारी वर्ग यांचे त्रुटी दूर करणे, सातवा वेतन आयोगाची थकबाकी देणं, बंद केलेले MA पदवीची वेतनवाढ सुरू करणं, वाहतूक भत्ता लागू करणं, सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसाचे प्रश्न, त्यांच्या घरांचे प्रश्न, अनुकंपा तत्वावर घेतण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांची ऑर्डर देणे, 10-20 वर्ष कर्मचाऱ्यांच्या बदल्या केल्या जात नाही त्या नियमानुसार करणे, या आणि इतर अनेक कामं श्री केळकर यांनी केली आहेत. त्यामुळे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने श्री केळकर यांचा सन्मान करण्यात आला.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.